दोंडाईचा शहरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात अनियमित वीज पुरवठा केला जात असून त्वरित याकडे लक्ष देऊन उपाययोजना करावी आणि सुरळीत वीज पुरवठा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
दोंडाईचा शहरात सध्या मोठ्या प्रमाणात अनियमित वीज पुरवठा केला जात असून उष्माघाताने 4 ते 5 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. उष्णतेची लाट मोठ्या प्रमाणात सुरू असून सध्या तापमान 42 ते 46 डिग्री असून या भयंकर स्वरूपात उष्णता वाढलेली असताना वीज अवेळी जाते, त्याचा परिणाम अबालवृद्धांना होत असून लहान मुले तसेच वृद्ध यांचे अतोनात हाल होत आहेत. अशा वेळी एकीकडे शासन उष्माघातापासून वाचण्यासाठी उपाययोजना करत आहे, त्या ठिकाणी अनियमित वीज पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. दिवसातून जवळपास 15 ते 20 वेळा तसेच रात्री देखील विद्युत पुरवठा बंद असल्यामुळे अतोनात हाल होत असून त्यासाठी कोणतेही सबळ कारण नसताना येत्या 15 दिवसात पावसाळा सुरू झाल्यावर किती त्रास होईल याची कल्पना न केलेली बरी. तसेच वीज बिलात देखील मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे, त्यामुळे आपल्या कार्यालयातील संपर्क सेवा बंद असते. अशा प्रकारे वीज पुरवठा सुरू असेल, वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे. वीज बिलात देखील मोठ्या प्रमाणात वाढ होत असून कार्यालयातील संपर्क सेवा बंद असते. त्याचबरोबर अधिकाऱ्यांना संपर्क केला असता उर्मटपणे उत्तरे दिली जातात. त्यामुळे त्वरित याकडे लक्ष देऊन उपाययोजना कराव्यात आणि वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
आहे की आमच्या खारीचा वाटा या गावासाठी लागणार आहे. असे तरुण वेगवेगळ्या मोहल्ल्यातून 2, 4, 5 अशा संख्येने येऊन हा मॉब तयार झाला. परंतु मित्रांनो, एक महिन्यापासून हा विजेचा लपंडाव चालू होता. सर, आपलं नाव काय? लपंडाव चालू होता आणि काल आदरणीय पत्रकार समाधान ठाकरे यांनी एक बातमी टाकली होती की दोंडाईचा शहरात कुठल्या राजकीय पक्षांना या गोष्टीची काही पडली आहे काय, तर जनतेला जो त्रास होत आहे त्याची काही पडली असेल तर ज्या लोकांना गरज असेल त्यांनी पुढे यावं. परंतु शिवसेनेने यांच्या हाकला दाद दिली आणि खरं जर म्हटलं तर आभार खरंच पत्रकार समाधान ठाकरेंचे मानलं पाहिजे की त्यांनी झोपलेल्या आमच्या सारख्यांना तरुणांना जागा केलं आणि आम्ही सुद्धा झोपलेल्या अधिकाऱ्यांना जागा केलं की ज्यांनी झोपायचं सोंग घेतलेलं होतं ते सुद्धा त्यांच्या सुद्धा ऑफिसची लाईट जायची दिवसातून 4-4 वेळेस आणि उष्माघाताने आपल्या दोंडाईचा शहराचे 4 लोकांचे निधन झाले. अशा अवस्थेत प्रशासनाने अजून कुठलीही तयारी इथे दोंडाईचा शहरात केलेली नाही. पण असं असताना प्रशासन काही जिल्ह्यात काही विभागांमध्ये कामं ते करत आहेत. अशा स्थितीत लाईन विद्युतचा लपंडाव चालू होता. अक्षरशः दुपारच्या वेळेस लहान बाल मुलं असतील, वरिष्ठ म्हातारे असतील, वृद्ध असतील, हे अक्षरशः या गरमीने हैराण झाले आहेत. कारण उष्माघात एवढा जोराचे आहे, 40-45 सेल्सिअस डिग्रीचे आता तापमान झालेलं आहे. अक्षरशः लोक मरणास समोर जात आहेत. अशा स्थितीत MSCBने दिलेला त्रास हा खेदजनक आहे. आज आम्ही साहेबांना इशारा दिला, परंतु साहेबांनी लगेच शिवसेनेच्या दणक्याला उत्तर देत सांगितलं की आम्ही उद्यापासून ही लाईन सुरळीत करतो आहे, याच्यानंतर तक्रार येणार नाही. देऊन टाकून.
आम्ही दोंडाईचा शहरामध्ये जो विजेचा लपंडाव चालू आहे त्याच्यामुळे उष्माघातामध्ये 4 वृद्ध व्यक्तींचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि अनेक लोकांना वाटत होतं, अनेक सगळ्यांच्या समस्या होत्या की कोणीतरी पुढाकार घेईल, कोणता तरी सामाजिक संघटना किंवा पक्ष पुढाकार घेतील. पण आज शिवसेनेचे सर्व शैलेश सोनार आमचे माजी शहर प्रमुख यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व या ठिकाणी जमलो आणि आज या ठिकाणी वीज मोघे साहेबांना निवेदन दिलं आणि इशारा दिला की जर आता या दोंडाईचा शहरामध्ये परिसरामध्ये जर अशी परिस्थिती उद्भवली तर मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे स्टाईलने आंदोलन होईल. अंगावरचे मग स्टाईल कोणती असते आपल्याला सगळ्यांना माहिती, अंगावर कपडे बी राहणार नाही, केसींना वगैरे हा शिवसेनेचा कार्यकर्ता घाबरत नाही. परंतु साहेबांनी नवीन आलेले आहेत म्हणून साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि साहेबांवर आम्ही भरोसा ठेवतो. दुसरी गोष्ट, आपले कर्मचारी आमच्या लोकांशी उद्धटपणाने वागतात, त्यांनी तसं वागू नये. ज्याने फोन केला त्याचा फोन उचलला पाहिजे आणि तक्रार काय असेल ते त्याचं निवारण केलं पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही साहेबांची चर्चा केली.
प्रतिनिधी अख्तर शहा, NTV news Marathi, Dhule, Dondaicha.